पार्टीमध्ये नड्डाजींच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे, परंतु त्या प्रवेशाला काही लोकांनी विरोध केलेला दिसतो आहे आणि म्हणून तो जाहीर झालेला नाही. नाहीतर नड्डाजी, विनोद तावडे आणि रक्षाताई यांच्या उपस्थितीमध्ये नड्डाजींनी माझ्या गळ्यात मफलर टाकून माझा प्रवेश घेतलेला आहे. त्याचे फोटो पण त्यांनी काढलेले आहे, परंतु खाली त्याला विरोध झाला असावा, त्यामुळे माझा प्रवेश जाहीर होऊ शकलेला नाही. आणि मला वाटतं की अशा स्थितीमध्ये आता भारतीय जनता पार्टीमध्ये राहणं योग्यही नाही.
तर एकनाथ खडसेंनी एक प्रकारे हे मोठं गुपित सांगितलं असंच म्हणावं लागेल. कारण लोकसभा निवडणुकीआधी एकनाथ खडसे पुन्हा भाजपात येणार अशी चर्चा रंगली होती. तसं त्यांनी बोलून दाखवलं होतं, पण त्यांचा अधिकृत प्रवेश काही झाला नाही. लोकसभेला सून रक्षा खडसेंचा प्रचारही एकनाथ खडसेंनी केला. त्यामुळे एकनाथ खडसे पुन्हा भाजपचे झाले, पण त्यांना अधिकृत प्रवेश काही दिला नाही. तो कधी देणार याची चर्चा रंगली होती. अखेर एकनाथ खडसेंनी आपला पक्षात प्रवेश कसा झालाय हेच सांगून टाकलं असं म्हणावं लागेल. कोण कोण उपस्थित होतं हे सांगितलं आणि काहींचा विरोध होतोय हे देखील खडसेंनी सांगितलंय. हे सांगत असताना खडसेंनी पुन्हा शरद पवारांकडे जाण्याचे संकेत वजा इशाराही भाजपला देऊन टाकलाय. खडसे काय म्हणाले ऐका.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय sharad pawar साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय sharad pawar साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील, तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
म्हणजे भाजपने जर प्रवेश दिला तर भाजपत जाणार तुम्ही?
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं. काही कारणं त्याचे होते, त्या कारणांची मीमांसा मी माननीय जयंत पाटील आणि sharad pawar साहेबांकडे केली. माझ्या काही अडचणी होत्या आणि त्या माध्यमातनं मला भारतीय जनता पार्टी जॉईन करावं असं वाटलं होतं. पण आता या अशा स्थितीमध्ये मला आता विचार करावा लागेल. भारतीय जनता पार्टीचा फार काही चांगला प्रतिसाद मिळत नाही आहे आणि त्यामुळे आता राजकीय का भवितव्यासाठी मला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि तो निर्णय मी या वाढदिवसाच्या दिवशी घेईल.
मी अजूनही राष्ट्रवादीचा सदस्य आहे. माझा राजीनामा sharad pawar आणि जयंत पाटील यांच्याकडे मी दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजूनही आमदार आहे आणि sharad pawar यांनी मला आमदार पदाचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. मी भाजपकडून प्रतिसादाची अजूनही काही दिवस वाट पाहीन आणि नंतर माझ्या मूळ राष्ट्रवादी पक्षात उत्साहाने काम करेल, असं सांगत खडसेंनी गुगली टाकली आहे. लोकसभा निवडणुकीत सून रक्षा खडसेंना विजयी करण्यासाठी eknath khadse पाठीशी उभे राहिले. आता राष्ट्रवादी शरद पवारांसोबत असलेल्या आपल्या मुलीसाठी म्हणजे रोहिणी खडसेंसाठी eknath khadse परत पवारांकडे जाणार तर नाहीत ना, अशी चर्चा रंगली आहे. आता भाजपकडून त्यांना प्रवेश दिला जातो की नाही, की ते पवारांकडे परत जातात, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण खडसेंनी केलेला हा गौप्यस्फोट याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.